संघटनांच्या संपामुळे महाराष्ट्रात अभूतपूर्व अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे असं खासदार sanjayraut यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकारनं यावरती तातडीनं मार्ग काढावा अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान संध्याकाळपर्यंत परिस्थिती पूर्वपदावर येईल असं महसूल मंत्री radhakrishnavikhepatil यांनी सांगितलं.
हिट अँड रन हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, त्याच्याविषयी कोणाचे दुमत असण्याचं कारण नाही. पण जी परिस्थिती राज्यामध्ये उद्भवली आहे ती अभूतपूर्व आहे आणि हे प्रकरण चिघळत गेलं तर मला असं वाटतं सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल.
मला वाटतं थोडा समज गैरसमज आहेत, परंतु आता बहुतांश ठिकाणी मी सकाळपासून काही बातम्या घेतोय, तिथे त्या पेट्रोल डीलर्स असोसिएशननी आपले संप मागे घेतले. स्थिती जर आता तशी जर राहिली असती तर आणखी गंभीर प्रश्न होतो. येणाऱ्या बातम्यांमुळं बऱ्याच वेळा लोक पॅनिक होतात. म्हणजे एकदम मी आता येताना बऱ्याच हायवेवर पंपांवर गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. मला वाटतं पण ही परिस्थिती आज संध्याकाळपर्यंत पूर्णतः निवळेल असं मला विश्वास.